गुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म सुसुखम कर्तुं गुह्यम. श्रीमद भगवद्गीते सारखा ग्रंथ नाही. माता पिता समान कोई दैवत नाही, गीता समान नाही कोई ग्रंथ कहत संत कबीर. विश्वामध्ये आई वडिलासारखा दैवत नाही आणि श्रीमद भगवद्गीतेसारखा ग्रंथ नाही. तुम्ही सांगा, देशाचे पंतप्रधान आपले परदेशामध्ये लोक काय भेट देतात हो? काय देतात? दुसऱ्या राष्ट्राध्यक्षाला काय भेट देतात? श्रीमद भगवद्गीता भेट देतात. विश्वामध्ये सर्व धर्मग्रंथांचा आधारस्तंभ असेल तर श्रीमद भगवद्गीता आहे. काय आहे? श्रीमद भगवद्गीता आहे. कोणत्याही धर्माचा ग्रंथ घ्या, त्याचा आधारस्तंभ असेल तर श्रीमद भगवद्गीता आहे. आपलं कोणतंही सांगू संत वाङ्मय घ्या, कोणतंही संत वाङ्मय घ्या, त्याला आधारस्तंभ श्रीमद भगवद्गीता आहे.